नाशिकच्या आदिवासी भागातील नागरिकांना एप्रिल महिन्यातच पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. नाशिकच्या पेठ तालुक्यातील बोरीची बारी या गावातील विहिरींनी तळ गाठलेला आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना जीवघेणी कसरत करावी लागते. दोरीच्या सहाय्यानं जीवाची बाजी लावून या महिला कसरत करतायत. अनेकदा महिलांना पाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटरची पायपीटही करावी लागते. महिलांसोबत पुरुषही पाण्याच्या टंचाईपुढे हतबल झालेले आहेत. त्र्यंबकेश्वर सुरगाणा या भागात जलजीवन मिशन योजनेची कोट्यवधी रुपयांची कामं झाली, मात्र ती केवळ कागदावरच आहेत. कुठे नळ जोडणी आहे मात्र विहिरी नाहीयेत, कुठे मोटर नाही, कुठे पाण्याची टाकी नाही, अशी परिस्थिती असल्यानं आजही पिण्याच्या पाण्यासाठी आदिवासींची भटकंती थांबलेली नाहीये.
परिस्थिती आमची आहे. आम्हाला काहीच नको, आम्हाला पाणीच पाहिजे. जे येत आहे, जे निवडून देतो ते सांगत आहे तुम्हाला आम्ही पाणी द्याव, पाणी द्याव, टँकर लावू, विहिरीत टाकू. सर कोणीच नाही आमची की करत.
किती वर्षापासून ही?
बारून बार हे चालूच आहे. एक वर्ष नाही का औंधा महिलाही मज्जा मारले अशी सर. ते दिवस आले ते सारखंच आहे ते.
आमच्या गावची परिस्थिती अशी आहे का वर्षानुवर्षे दोन पिढी का तीन पिढीपासूनची ही परिस्थिती अशी आहे का पाण्यासाठी वणवण फिरायला लागते. आणि पूर्वी विहिरी नव्हत्या, असे बारीक बारीक झिरे वखरायचे आणि पेल्याने पाणी भरायचे. आणि आज विहिरी जरी खोदल्या त्या त्या संपूर्ण विहिरी कोरड्या आहेत. आज बाया आमच्या दोन किलोमीटर अंतरावरून पाणी पायपीट करून दोन दोन हांडी घेऊन येते, कारण जनावरांनाही पाणी लागत आहे, आंघोळीलाही पाणी लागतं, स्वयंपाकालाही पाणी लागतं, आणि ते नवरा बायकोनी पाणी भरायला जा जावं लागत आहे.